धुळ्यात झालेल्या जोरदार पावसामुळे जिल्हा रुग्णालयात जलमय परिस्थिती निर्माण झाली. रुग्णालयापर्यंत पोहोचण्यासाठी नागरिकांना कसरत करावी लागते. धुळ्यात झालेल्या पावसामुळे विविध ठिकाणी सखल भागात पाणी साचलंय, तर पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर गुडघाभर पाणी साचलंय. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आपल्या कार्यालयापर्यंत पोहोचण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. धुळे जिल्हा शासकीय रुग्णालयात पावसाचं पाणी शिरल्यामुळे सिटी स्कॅन मशीनद्वारे मशीनमध्ये सुद्धा पाणी गेलं. त्यामुळे रुग्णांना सिटी स्कॅन न करताच माघारी परतावं लागलंय. शहरात झालेल्या जोरदार पावसाचा फटका उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांनाही बसलाय. धुळ्यातील शिरपूर तालुक्यात एका चिमुरडीवरती लैंगिक अत्याचार झाला आणि या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी आरोपीचं हॉटेल फोडलंय. या प्रकरणी तालुका पोलिसांनी आरोपी अनिल काळेला ताब्यात घेतलाय. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धुळे शहराची तहान भागवणारा नकाणे तलाव अखेर पूर्ण क्षमतेनं भरलाय. यामुळे धुळेकरांची पाण्याची चिंता आता मिटणार आहे. तलावानं पातळी गाठल्यानं सांडव्यावरून पाणी वाहू लागलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.